तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचे आपल्या संवाद सिरीजच्या नवीन एपिसोडमध्ये. तर चला पाहूया हा FOMO नक्की आहे तरी काय. आपल्याला अनेकदा असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या मित्राचं करिअर किती फास्ट चाललंय, कोणाला नवीन जॉब भेटला आहे, कोणाला प्रमोशन मिळालं आहे, कोणी अब्रॉडला जाऊन सेटल झालं आहे. सोशल मीडियावर सगळेच त्यांचे ट्रिप, अचिव्हमेंट्स आणि खुशाल जीवनाचे पोस्ट टाकतात आणि आपण मात्र स्क्रीनसमोर बसून विचार करतो, यार मीच का मागे पडलोय, मी पण काहीतरी करायला हवं होतं, मी हे सगळं मिस करतोय. हा जो पिंच आहे ना, हा म्हणजे FOMO, fear of missing out. FOMO म्हणजे फक्त जेलस फिलिंग नाही, तर FOMO म्हणजे एकाच वेळी थोडं दुःख कारण आपण तिथे नाही, थोडी एन्झायटी कारण आपण मागे पडलोय, आणि थोडं प्रेशर कारण आपण लगेच काहीतरी करायला हवं. म्हणजे शॉर्टमध्ये FOMO म्हणजे अशी मुवमेंट जिथे आपल्याला वाटतं की दुसरे काहीतरी खूप एन्जॉय करतायत आणि आपण मात्र ते मिस करतोय. फोमोचं सर्वात मोठं कारण आहे social media. Insta, Facebook, Snapchat या सगळ्या प्लॅटफॉर्मवर लोक त्यांच्या आयुष्यातील बेस्ट मुवमेंट शेअर करतात. Parties, travel, award, success stories, पण त्यांच्या आयुष्यातील boring days, failure, stress, struggle हे कोणी शेअर करत नाही. आपण मात्र आयुष्याची फुल स्टोरी त्यांच्या हायलाइट्स आणि रील्सशी कम्पेअर करतो आणि लगेच मनात येतं मी काहीच करत नाही. करिअर रिलेटेड FOMO तर अगदी कॉमन आहे. लिंक्डइनवर कुणीतरी new job at Google update टाकलं, कुणाला प्रमोशन मिळालं, कुणी परदेशात जाऊन सेटल झालं आणि आपण आपल्या जॉबमध्येच अडकून पडलो असं वाटतं. त्यावेळी मनात प्रश्न उठतो, मी अजून ह्याच ठिकाणी का आहे, मी काहीतरी मिस करत नाही ना? पण खरी गोष्ट ही आहे, प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. रिलेशनशिप रिलेटेड FOMO पण तितकाच जोरदार आहे. इंस्टाग्रामवर कपल्सचे perfect photos, proposal videos, anniversary बघून वाटतं मी सिंगलच का आहे? रियालिटी अशी आहे की त्या फोटोजमागे एडिटिंग, रिटेक आणि कधी कधी ड्रामा असतो. पण आपल्या मनाला फक्त एकच वाटतं, माझ्यात काहीतरी कमी आहे. ट्रॅव्हल FOMO म्हणजे वेगळा चॅप्टर. आपण ऑफिसमध्ये स्टक आहोत आणि फीडवर युरोप, गोवा, मालदीव्सचे फोटो सतत येतात. हे बघून वाटतं मी काहीच जगलो नाही अजून. पण खरं सांगायचं तर त्या ट्रिप्स मागे लोन्स, सेव्हिंग आणि कधी कधी फक्त शॉर्ट ट्रिप असतो. आपण पाहतो फक्त फोटोज आणि तुलना करतो संपूर्ण आयुष्याशी. FOMO फक्त एक्सपिरियन्सवर नाही तर वस्तूंवर देखील आहे. कोणी नवीन आयफोन घेतो, कोणी नवीन बाईक घेतो, कोणी नवीन कार घेतो, कोणीतरी नवीन स्नीकर्स घालून येतो आणि आपण म्हणतो आपल्याकडे का नाही. हे जे कम्पॅरिझन आहे आपल्या हॅपीनेसला थेट ऑब्जेक्टशी जोडते. म्हणजे मित्रांनो, FOMO कुठल्याही गोष्टीतून होऊ शकतो, सोशल मीडियापासून career updates, relationship, travel, parties आणि अगदी गॅजेट्सपर्यंत. आता आपण पाहूया फोमोचे परिणाम. एन्झायटी आणि स्ट्रेस वाढतो. फोमोचा सगळ्यात पहिला रिझल्ट म्हणजे सततची बेचैनी. उदाहरणार्थ, इन्स्टा उघडलं की आपोआप माइंडमध्ये प्रेशर येतो, सगळे काहीतरी करतायत आणि मी मात्र इथंच आहे. ही सततची थॉट्स एन्झायटी वाढवते. कधी झोप नीट लागत नाही, सतत फोन चेक करायची सवय लागते आणि हळूहळू तो स्ट्रेस आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनतो.
Dissatisfaction with life. फोमोमुळे आपण आपल्या आयुष्याबद्दल सॅटिस्फाय नसतो. उदाहरणार्थ, तुमचं करिअर स्टेबल आहे, पण फीडवर कोणीतरी ॲब्रॉडला सेटल झाल्याचं पाहिलं की तुम्हाला वाटतं, माझं आयुष्य एवढंच आहे का? तुम्ही फॅमिलीसोबत डिनर करत आहात, पण इन्स्टावर कोणाची तरी गोवा ट्रिपचे फोटोज दिसले तर डिनर बोरिंग वाटायला लागतं. म्हणजे बेसिकली आपण जे आहे त्याचा आनंद घ्यायचा विसरतो आणि जे नाही त्यात आनंद शोधत असतो. प्रोडक्टिव्हिटी कमी होते. फोमोचा आणखी एक मोठा परिणाम म्हणजे फोकस आणि काम करण्याची कॅपॅसिटी कमी होते. ऑफिसमध्ये बसून तुम्ही काम करताय, पण माइंडमध्ये सतत चाललंय, त्या फ्रेंडने जॉब बदली केली, त्या कझनने नवीन कार घेतली. तुमची एनर्जी कम्पॅरिझनमध्येच खर्च होते आणि खरं काम मागं पडतं. FOMO आपल्याला प्रोडक्टिव्ह बनवत नाही, उलट आपली ग्रोथ स्लो करतो. मेंटल हेल्थवर परिणाम. FOMO जर खूप झाला तर ते डिप्रेशनपर्यंत नेऊ शकतो. सतत स्वतःला कमी समजणं, दुसऱ्याचं आयुष्य बेटर आहे असं वाटणं, हळूहळू सेल्फ कॉन्फिडन्स कमी होतो, सेल्फ ग्रोथ कमी होते आणि काही लोक सोशल विड्रॉ पण करतात, म्हणजे पार्टीज, फ्रेंड गॅदरिंग अवॉइड करायला लागतात. लाँग टर्ममध्ये हे मेंटल हेल्थसाठी खूप हार्मफुल ठरू शकतं. Digital detox. फोमोचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ओव्हरडोस ऑफ सोशल मीडिया. आपण दिवसातून किती वेळा इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट, लिंक्डइन उघडतो आणि तेही काहीतरी कम्पेअर करायला. पण जर थोडं जाणीवपूर्वक दूर राहायला शिकलो तर माइंड खूप हलकं वाटतं. उदाहरणार्थ, दिवसातून काही तास नो सोशल मीडिया झोन ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी फोन वापरणं टाळा. वीकमध्ये एक दिवस फुल डिजिटल डिटॉक्स करा. ना इन्स्टा, ना व्हॉट्सअप, ना लिंक्डइन. त्यावेळी तुम्ही तुमचं खरं आयुष्य जगू शकता. वॉकला जा, मित्रांशी प्रत्यक्ष भेटा, पुस्तक वाचा किंवा फक्त शांत बसून विचार करा. यामुळे तुम्हाला कळेल की लाईफ फक्त फोनच्या स्क्रीनपुरती मर्यादित नाही. जोमो स्वीकारा, joy of missing out. FOMO म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, पण याचं उलटं पॉझिटिव्ह रूप आहे JOMO, joy of missing out. म्हणजेच मी ऑफलाईन आहे आणि मला त्यात मजा येते. उदाहरणार्थ, कोणीतरी पार्टीला गेला, पण तुम्ही घरात बसून तुमचं फेवरेट सिरीज पाहिलं, बुक वाचलं किंवा आराम केला. हाच आहे जोमो. कारण खरी शांती आपल्या चॉईसमध्ये आहे, दुसऱ्याच्या लाईफस्टाईलमध्ये नाही. थोडक्यात, तुम्ही कुठे नाही याची भीती सोडा आणि तुम्ही जिथे आहात त्याचा आनंद घ्या. Focus on reality. Social मीडियावर दिसणाऱ्या परफेक्ट फोटोच्या पलीकडे खरी दुनिया आहे. तुमच्या आजूबाजूची कुटुंब, मित्र, तुमची हेल्थ, तुमची छोटीशी अचिव्हमेंट, या सगळ्यात खूप ब्युटी आहे. उदाहरणार्थ, प्रमोशन नाही मिळालं, पण तुम्ही रोज मेहनत करत आहात याचं सॅटिस्फॅक्शन घ्या. ट्रिपवर जाऊ नाही शकलात, पण तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत डिनर केला, हाही एक प्रिसियस मुमेंट आहे. कम्पॅरिझनपेक्षा अप्रिसिएशन करा. आपल्या आयुष्याचं फोकस सोशल मीडियावरच्या लाईक्सवर न ठेवता रिअल लाईफ मुमेंट्सवर अप्रिसिएशन करण्यात ठेवा. Set priorities. सगळीकडे असणे गरजेचं नाही. कुणी ट्रॅव्हल करतोय, कोणी शॉपिंग करतोय, कोणी जॉब स्विच करतोय. आपल्याला सगळं करायचं आहे असं नाही.
आपल्या आयुष्यात खरंच महत्त्वाचं काय आहे ते ओळखा. तुमची आत्ता प्रायोरिटी काय आहे ते ओळखा. करिअर ग्रोथ आहे, फॅमिली आहे की हेल्थ आहे? बाकी गोष्टी नंतरही करता येतील. स्टीव्ह जॉबने एकदा सांगितलं होतं, "Deciding what not to do is as important as deciding what to do." म्हणजे आयुष्यात काय करायचं नाही ते ठरवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जे खरंच महत्त्वाचं आहे त्यावर फोकस करा. बाकीचं नॅचरली ॲडजस्ट होतंच. FOMO तर सगळ्यांनाच होतो, पण खरी गोष्ट अशी की त्यावर कंट्रोल घ्यायला शिकणं हाच ग्रोथचा खरा सिग्नल आहे. सत्य एकच आहे, प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. कोणी 25व्या वर्षी CEO होतं, तो कोणी 40व्या वर्षी सुरुवात करतं. यश मिळवायला वेळ लागतो आणि तो वेळ प्रत्येकासाठी वेगळा असतो. म्हणूनच दुसऱ्यांचं बघून स्वतःला कमी समजायचं नाही. तुम्ही सिंगल असाल तर त्यावेळेचा उपयोग स्वतःसाठी करा. जॉबमध्ये अडकलेले असाल तर त्यातून शिकून पुढचा प्लॅन करा. ट्रॅव्हल ड्रीम असेल तर थोडं थोडं सेव्ह करा. तुमचाही दिवस नक्की येईल. आईन्स्टाईनने एकदा छान सांगितलं होतं, प्रत्येकाची ताकद वेगळी असते. जर तुम्ही माशाला झाडावर चढायला सांगितले आणि जज केले तर तो स्वतःला आयुष्यभर निकामा समजेल, पण खरं तर तो पोहण्यात मास्टर आहे. तसंच आपलंही, आपल्याला स्वतःच्या स्केलवर जगायचं आहे, ना की दुसऱ्याच्या. आणि हे खरं आहे मित्रांनो, दुसऱ्याची लाईफ पाहून स्वतःला कमी समजू नका, कारण तुमची स्टोरी अजून लिहिली जाते आणि लेखक तुम्ही स्वतः आहात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा विषय. हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून असेच भन्नाट टॉपिक ऐकायला Safar Swaad Samvaadला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही काही विषय सुचवायचे असतील तर नक्की कमेंट्समध्ये लिहा. कदाचित पुढचा व्हिडिओ तुमच्या सजेशनवर असेल.